नमस्कार, मी डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय. आज तुम्हाला पुन्हा एकदा एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे की आम्ही येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन याची एक पुस्तिका, ज्यामध्ये डॉक्टरांची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर त्यांचा मोबाईल आणि कॉन्टॅक्ट नंबर पूर्ण आपला येवला तालुक्यातील एकशे बावीस जे आपली ग्रामीण भागपासून तर शहरी भागापर्यंत ही जी डायरी आपण प्रकाशित करीत आहोत, ती पंचेचाळीस वर्षापूर्वी डॉक्टर बावडेकर ज्या वेळेला प्रेसिडेंट होते, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली ती झालेली आहे. त्यानंतर ती आता पंचेचाळीस वर्षांनी करण्याचा योग माझ्या हाताने आला, याबद्दल मला त्याचा आनंद होत आहे. त्याचबरोबर ह्या डायरीला जे आहे आपल्या सगळे जेवढे इथले राजकारणीय किंवा नेते आहेत त्यांनी सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्याचबरोबर ह्या डायरीसाठी जे जो काही फंड्स आहेत किंवा फंड रेझिंग आहे, आमच्या डॉक्टरांनी व इथल्या सुज्ञ नागरिकांनी हे लक्षात घेऊन ते आम्हाला दिलं, त्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानतो. आणि ह्याचा जो प्रकाशनाचा कार्यक्रम आहे तो चौदा तारखेला शुक्रवारी संध्याकाळी साडेसात वाजता जो आहे आपला जी लॉन आहे सिद्धार्थ लॉन इथे साडेसात वाजता मी तुम्हाला सगळ्यांना पण आमंत्रित करतो. धन्यवाद.